नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. फडणवीसांच्या डोक्याला आयुष्यभर गुलाल लागू देणार नाही, मनोज जरांगेंचा हल्लाबोल. सोबत केवळ 8 दिवस उपोषण करण्याचे आवाहन. मराठा आरक्षणाला तातडीची स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाचा नकार. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केली होती याचिका. राहुल गांधींची न्याययात्रा नंदुरबारमध्ये पोहोचली. 14 वर्षांनी गांधी कुटुंबाचा राज्यात दौरा. आधार कार्ड इथूनच केले होते सुरू. पुण्यात वसंत मोरे यांची मनसेला सोडचिठ्ठी. निवडणुकीआधी राज ठाकरे यांना मोठा धक्का. मध्यरात्री भावनिक पोस्ट आणि दुपारी पक्षाला रामराम. भाजपची दुसरी यादी आज. राज्यातील 25 उमेदवारांची घोषणा शक्य. गडकरी, मुंडे यांची नावे असण्याची शक्यता. मुंबईच्या बोरिवली परिसरात निर्माणाधीन इमारतीची लोखंडी मचान कोसळली, 3 ठार, 1 गंभीर. राहुल गांधींच्या प्रवेशाच्या दिवशीच काँग्रेसला झटका. आदिवासी नेते पद्माकर वळवी यांची काँग्रेसला सोडचिठ्ठी, भाजपमध्ये प्रवेश. लातूरच्या मराठवाडा रेल्वे कोच कारखान्याचे मोदींच्या हस्ते लोकार्पण. 120 वंदे भारत रेल्वे होणार तयार. छोटे उद्योगही येथे उभे राहतील. आणि तर आमचे प्रत्येक मतदारसंघात 200 उमेदवार. नाक कसे दाबायचे आणि कोणत्या प्रश्नासाठी दाबायचे हे मला ठाऊक, बच्चू कडूंचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असणार यावर गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. कधी प्रीतम मुंडे तर कधी भागवत कराड यांच्या नावांची चर्चा ऐकण्यास मिळत होती. परंतु भाजपाने केलेल्या अंतर्गत सर्वेच्या आधारे आता भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेची उमेदवारी फायनल झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. याबाबत अधिकृत घोषणा उद्या होणार असल्याचे समजते. जरी प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाली तरी सध्याची राज्यातील एकूण राजकीय आणि सामाजिक परिस्थिती पाहता पंकजा मुंडे यांना देखील बीड लोकसभेची निवडणूक सोपी जाणार नसल्याचे बोलले जात आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा अद्याप उमेदवार देखील ठरलेला नाही. शरद पवार हे विचारपूर्वक तगडा उमेदवार देणार असल्याचे बोलले जात असून त्यामुळेच उमेदवारी जाहीर होण्यास विलंब होत असल्याचीही चर्चा होत आहे. अहमदनगर येथील एक 21 वर्षीय सिव्हिल इंजिनियर कडा येथे गाई चोरी करताना त्याच्या 2 साथीदारांसह रंगेहात पकडला गेला.
शिवराज सुनील पवार, सोमनाथ संतोष कर्डिले, रोहित गोरख रोकले असे त्या आरोपींची नावे आहेत. आष्टी तालुक्यातील शेरी बुद्रुक येथील 21 वर्षीय तरुण हा सिव्हिल इंजिनियर असून तो मागील 3 वर्षांपासून आईसह अहमदनगर येथे वास्तव्यास आहे. सोमवारी रात्री कडा येथील बाळू धोंडीबा ओव्हाळ यांच्या गोठ्यात बांधलेल्या 2 गायी छोट्या टेम्पोमध्ये टाकून चोरीस गेल्या. परंतु चोरीचा सुगावा लागताच ग्रामस्थांनी व पोलिसांनी टेम्पोचा पाठलाग करत बीड अहमदनगर राज्य महामार्गावर उंदरखेल येथे सदरील टेम्पो अडविला. यावेळी टेम्पोतील गायींची सुटका करण्यात आली तर शिवराज सुनील पवार, सोमनाथ संतोष कर्डिले आणि रोहित गोरख रोकले यांना पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी बाळू धोंडीबा ओव्हाळ यांच्या फिर्यादीवरून मंगळवारी पहाटे आष्टी पोलिसात गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस नाईक विकास जाधव हे करीत आहेत. केज तालुक्यातील बनसारोळा येथील गोडाऊनमधून सोयाबीनचे 114 कट्टे चोरणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात बीड स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी बनसारोळा येथील क्रांतीज्योती ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे पत्र्याच्या गोडाऊनमधील सोयाबीनचे एकूण 114 सुतळी कट्टे अंदाजे किंमत 2,80,000 किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी दत्तात्रय काकडे यांच्या फिर्यादीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी LCB टीमला तपासाची जबाबदारी सोपवली. पोलीस उपनिरीक्षक सुतळे हे अशा प्रकारचे गुन्हे करणारे गुन्हेगारांची माहिती काढत असताना गुप्त बातमी मिळाली की संतोष प्रभाकर कुराडे राहणार अंकलखोप सुभाषनगर जिल्हा सांगली याने त्याचे आयशर टेम्पोमध्ये ढोकी तालुका जिल्हा धाराशिव येथील त्याचे साथीदारांसह मौजे बनसारोळा येथील सोयाबीन चोरी केलेली आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सुतळे यांनी संतोष प्रभाकर कुराडे याच्याकडे तपास केला असता त्याने त्याचे मित्र दादा उद्धव चव्हाण, महादेव सुरेश चव्हाण राहणार राजेशनगर ढोकी तालुका जिल्हा धाराशिव व इतर चार जणांनी मिळून केलेला असून चोरलेला सोयाबीनचा माल दादा उद्धव चव्हाण याने त्याच्या मित्राकडे तेर तालुका जिल्हा धाराशिव येथे ठेवल्याचे सांगितले. त्यावरून ढोकी येथून दादा उद्धव चव्हाण व महादेव सुरेश चव्हाण यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांनी त्यांचे व इतर साथीदार संतोष कुराडे याच्या आयशर टेम्पोचा वापर करून रात्री 1 वाजता गुन्हा केल्याचे सांगितले. त्यांच्या ताब्यातून चोरीचा माल सोयाबीन 114 कट्ट्यांपैकी 69 कट्टे वजन अंदाजे 4140 किलो, किंमत अंदाजे 1,65,600 रुपये जप्त करण्यात आले आहे. आरोपींना युसुफ वडगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलेले आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन युसुफ वडगाव व स्थानिक गुन्हे शाखा बीड हे संयुक्तरित्या करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार रामदास तांदळे, मारुती कांबळे, बाळकृष्ण जायभाये, राजू पठाण, अर्जुन यादव, अश्विन कुमार सुरवसे, अतुल हराळ यांनी केले आहे. गाडीचा धक्का लागल्याने स्वराज्य संघटनेच्या जिल्हा अध्यक्षास काही जणांनी मारहाण केली व त्यानंतर जमावाने जिल्हाध्यक्षाच्या घरावर दगडफेक करून त्यांच्या व इतरांच्या गाड्यांची तोडफोड केली. स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूरज जायभाये यांच्या गाडीचा रितेश उमेश जाधव यांना धक्का लागला होता. यातून वाद निर्माण झाला. याच वादातून जायभाये यांना रितेश जाधव, गणेश गिरी, रोहन जाधव, वैभव जाधव यांच्यासह काही लोकांनी मारहाण करत त्यांच्या घरावर दगडफेक केली. तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. त्याचबरोबर Bullet, Pulsar, Suzuki, Access scooty व इतर गाड्यांचे नुकसान करण्यात आले. जमावाने हातात घातक शस्त्रे घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे बालेपीर परिसरात काही वेळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरा बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रितेश जाधव, गणेश गिरी, रोहन जाधव, वैभव जाधव यांच्यासह 40 ते 50 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना जिल्ह्यातील घनसांगवी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना नेते हिकमतदादा उड्डाण यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या ब्लू सफायर कारखाना अंबड घनसांगवी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे वरदानच ठरला आहे. Blue Sapphire Food Processing Private Limited, Kandari, Ambad, तालुका घनसांगवी या कारखान्याने ऊस गळीत हंगाम 2023-24 मध्ये 1 लाख मेट्रिक टन ऊस गाळप पूर्ण केले आहे. याबद्दल कारखान्याचे संस्थापक शिवसेना नेते हिकमतदादा उड्डाण यांनी सर्व ऊस उत्पादक शेतकरी, खाते प्रमुख, विभाग प्रमुख, कर्मचारी, कामगार, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार व हितचिंतकांचे आभार मानले आहे. सध्या ब्लू सफायरकडून मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला अगोदर प्राधान्य दिले जात आहे. तर मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या पाठीशी हा कारखाना सदैव उभा असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कधीही वाऱ्यावर सोडणार नसल्याचे हिकमतदादा उड्डाण यांनी सांगितले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.